बघा, मी आले नामदेव पायरीला. आज हाय आम्ही पंढरपुरात, तर आम्ही घेतलं दर्शन. हे आलोय आम्ही नामदेव पायरीला. हे बघा इथं भजन चालू आहे त्यांचं देवाचं.
आज काय जाय आज काय जाय भेटत नाही.
कशी गर्दी आहे बघितलं का? मुख दर्शन नाही का?
आज काय जाय भेटत नाही, गर्दी भरपूर आहे.
कशी आहे गर्दी? आज कुठं घेऊन आला आम्हाला पंढरपूरला?
आज आलोय, काल एकादशीला घेऊन आलो नाही, उग म्हणलं आज आणाव.
गर्दी राहणार म्हणून काल आणले नाही बघा, आज आलो या.
हा, काल लय गर्दी होती.
बरीचशी गर्दी आहे बघा माग पण साईडला.
बरीच ना हो, भरपूर गर्दी आहे. इकडे दाखव इकडे.
हा, बरीचशी गर्दी आहे. आम्ही घेतलंय बघा नामदेव पायरीचं दर्शन.
आज काय जाय भेटत नाही मित्रांनो, कारण की भरपूर गर्दी आहे आणि रांगाला उभं जर राहिलं.
रांग आहे त्यांना आम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे अजून, त्यामुळं वेळ नाही एवढा थांबण्यासाठी.
हा,
मग जाऊया का आता?
आता चालू आहे की आपला प्रवास आहे भरपूर अजून.
हा चला निघालो बघा. पंढरपुरातनं बाहेर निघल्यावर आज आलोय बघा इथं मंडवाडी रोडला बाळूमामाचं मंदिर बघितलं. म्हणलं चला देवाचं दर्शन घेऊया. साक्षात बाळूमामान दर्शन दिलंय म्हणल्यावर जाऊन यावं म्हणलं देवापासनं. बघा बाळूमामाची मूर्ती आणि त्यांचं गुरु असं कसं आहे बाळूमामाचा हात असला. चाललोय खरं, पण बसलोय बघा इथं जरा. म्हणलं बसून जावं जरा, मंदिरात बसल्यावर शांत वातावरण असतं. घरचं तर किटकिट आहे, नवरा बायको आहे ते म्हणलं भांडणं होणारच, कारण जिथं भांडणं असतं तिथं प्रेम पण तेवढंच असतं. जरी भांडणं झाली तरी आम्ही काय भांडणं म्हणजे करतो पण काय लगेच नाही होतो, पण भांडणं पण महत्वाची असते ती बरं का. पण तुम्हाला कळलं नाही. आणि आज कुठं घेऊन चाललंय मला
आज आता तू आणलंय म्हणल्यावर चला तुमच्या मार्गाने कुठं जायचं आहे तिकडं.
बघा. अण्णा पण बसले तर तिकडं मागं. आम्ही सगळी मग आता पंढरपूरपर्यंत आम्ही दोघं चालतो, परत अण्णा आले तर बघा. मग चाललोय आत्याकड, खास आम्ही मंडवाडीला चाललोय बघा आत्याकड. आत्याचं दुसऱ्या पण डोळ्याचं ऑपरेशन झालंय, अगोदर पहिल्या डोळ्याचं झालं, आता दुसऱ्या पण डोळ्याचं झालंय, त्यामुळं चाललोय तिकडं. म्हणलं भेटून यावं. अण्णा म्हणलं मी पण येतो. मग चला म्हणलं आता काय जायचं आहे म्हणल्यावर जाऊ सगळी मिळूनच. ताई
काय तिकडे बघ,
आज कसं आहे बाहेर बरं वाटतंय, खिलारवाडी नाही काय नाही, घर नाही, शेळ नाही ती काय नाही है ना, बरं वाटतंय.
फिराय बरं वाटतंय का ना ग? काय बोला नाही.
बोल ना, तिला भूक लागली असेल आता.
अगं इकडं बघ ग, तो तिकडं दिसतंय.
नाही आली पण चालू आहे तो जीभ लाल भडत आले.
खाऊन आली की तोंड बंद असते. तो तिथं बघ, दिसलं काय का कोण आहे?
आलोय बरं का तिथं पण नामदेव पायरीपाशी गेलो, तिथं पण लय गर्दी होती.
अयो,
आणि ह्यांना मी म्हणलं मला विठ्ठला दर्शन करायचं आहे, तर ह्यांनी म्हणलं पाक कुठनं रांग असते,
गोपाळपुराच्या आड्यानं रांग चालू आहे बघा, गर्दी फल निसते.
फुल गर्दी होती, त्यामुळं नाही काय थांबलो आम्ही.
लगेच आलो तिथं दर्शन घेतलं. अण्णा का गं बसलाय?
आता काय काय बोलू?
काय बोलायचं बोला की, काय चाललाय म्हणा, ये बहिणीकडे चाललोय म्हणा.
मग बहिणीकडे चाललंय. आज शांत आहे ते, फोनवर लय बोलते तर आज काय नाही, निवांत आहे.
हा आज शांत आहे, आज शांत आहे इथं.
नाही, हिडीव चालू आहे.
हा त्यांना पण कळतं व्हिडिओ चालाय. मला म्हणते तुमचं तुमचं बोला, मग मी परत बोलतो.
काय बोलायचं असतं, हाईच आहे रोजच, आहे का नाही ताई? गण लावलाय बे, इथं दर्शनाला गेल्या.
तुम्हाला पण बरं आहे आपलं काम ते सोडून आपलं फिरायला भेटतंय.
होय होय, आम्हाला फिरायला भेटतंय. तुम्ही आणलंय म्हणून आलोय. असं काय सांगते काय, उग माझं तोंड खवळत जाऊ नको बिना कामी.
बरोबर आहे की.
इकडं फुकाट आली काय?
झालं थोड्याच अंतरावर मुंडवाडी आहे बघा, तिकडे जायचं. केलता फोन त्यांना पण यायला.
पुसून गण ग.
बसले ती मंदिरात तवरनं म्हणलं बाहेर ना आपलं बाहेरचा निसर्ग ती बघावं म्हणून आलती बघा. कसं आहे आपल्या काळ्या राना म्हणजे काळं रान नसतंय ना आपल्याकडे बघा, ही काळे रान असे सगळीकडे बघल तसं ऊसाचं क्षेत्र आपल्याला दिसतं या. कारण पाण्याची काही कमतरता नसती, पाणी भरपूर असल्यामुळं. आणि तिकडं कसं आपल्या सांगोल भागाकडं नदी नाही काय नाही, इकडं नदी आहे त्यामुळं पाणी मुबलक राहतं. त्यामुळं बघा कसं हे सगळं ऊसच आहे बघा, कुठंतरी मका आहे बघा, ही मका आहे इथं, तेवढी मका दिसली नाही तर सगळं जे आपल्याला शेत दिसतंय दूरवर ते सगळं ऊसच आहे बघा. भारी वाटतं बरं का. घराव्यतिरिक्त काय तर दुसरीकडं म्हणजे बघण्यासारखं आहे असं. आजच बरं का मी बाहेर आले, साधारणतः असं मी कुठं जात नाही, पण आत्याचं जेव्हा ऑपरेशन कळले म्हणल्यावर म्हणलं जाऊन यावं आत्याकडनं, कारण त्या आत्या माझ्यासाठी तर लय महत्त्वाचे आहे. कारण बरं का तिनं माझा एका आईप्रमाणे माझा सांभाळ केला आहे बघा तिनं. कारण मम्मी नसल्यामुळं काय असेल ती आत्यानं बघा. मी डिलिव्हरीच्या टायमिंगला अगोदर पण मी व्हिडिओमध्ये सांगितले, कारण ज्या टायमिंगला जी काळजी घ्यायला पाहिजे होती तिनं मला सगळी ती काळजी घेतली बघा. जी पथ्य पाणी जे पाळायचं असतं ती सगळं सगळं तिनं माझ्यासाठी केलं बघा. त्यामुळं मी तिला विसरत नाही आणि ती पण मला विसरत नाही. मला म्हणती अगं नांदायचं तर सगळ्यांनाच आहे, त्यातनं पण वेळ काढायचा, टायमिंग काढायचं, माझ्याकडे येत जा. हो कसं असतं, माणसापेक्षा जास्त काहीच नाही, कशालाच महत्त्व द्यायचं नाही. पैसा तर येत जातो, पण कसं आहे माणसं कमवाय पण शिकलं पाहिजे. मग ये म्हणली एका दिवशी येते म्हणलं, मग आज ती योग आला बघा. मग म्हणलं यावं जाऊन.
आता ही वाहनं बघा, आता इकडं ही रस्ता जातोय ना, ती मंडवाडीलाच जातोय, त्यामुळं सांगितलंय आम्ही फोन करून आम्ही ये लागलोय म्हणून. आता तिची तयारी चालू असेल स्वयंपाक बनवायचा, का तर आबाळ आलंय, आम्ही लगेच जाणार आहे म्हणून सांगितलंय तिला. तर म्हणली असेल लिकरू यायला लागलं या. तिचं मला माहीत आहे हो, ती कशी बोलती कशी नाही, तिचं सगळं विचार मला माहीत आहे. तर कारण ती बोलती ना, ती माझ्या संग लय शेअर केलंय तिनं, त्यामुळं तिचा स्वभाव मला तर माहीतच आहे. पण आत्या बरं का आमची इतकी चांगली आहे आणि एकदम साध्या सिंपल. तुम्हाला तर मी तिथं गेल्यावर दाखवणारच आहे तिला, पण एकदम साधा स्वभाव बघा, एकदम आईची उणीव भासती. तिला बघितलं ना खरंच मन असं दाटून येतं, तिला बघितलं ना रडू येतं आपोआप. तरी म्हणती मी हाय तोपर्यंत येत जा, पण तसं काय म्हणत जाऊ नको. मी तिला हजार वेळा सांगते, कारण तसं बोलण्यात तर काय अर्थ आहे का हो. पण ती काय म्हणती, आले म्हणल्यावर दुनियेत एक ना एक दिवस जायचं, पण तसं काय नसतं. ती जुन्या विचाराची आहे ती हो, जुनी माणसं म्हणले हे असं विचार करते ती. गेलतो बघा, मला लय इच्छा होती बरं का पंढरपूरमध्ये, कारण एवढी मी बरं का पंढरपूर तालुक्यातली, पण मला ना म्हणजे आता नांदाय गेली म्हणून सांगोल तालुक्यातली, पण पंढरपूर तालुक्यात माझं शिक्षण ती शेळव्यात झालं. त्यामुळं इतक्या जवळ असताना मी अजून म्हणजे देवाचं पांडुरंगाचं मी दर्शन असं साक्षात घेतलं नाही बरं का. कारण माणसाला वाटतं की एवढ्या जवळ असून कसं काय घेतलं नाही, आणि कसं आहे आपण बाहेरच जावा, पण बाहेर गेलं की बघा कसं बीडकडे तिकडे गेलं ना कसं आहे, पंढरपूरची आहे ते म्हणल्यावर लगेच वृद्ध म्हणत नाही ती, वयस्कर म्हणत नाही ती, लगेच येऊन लहान पण असू दे त्यांच्या पाया पडते ती, कसं माऊली माऊली म्हणते ती. त्यांचं बघा किती देवावरची श्रद्धाच प्रेमच. मग ही अशी माणसं असते ती बघा वारकऱ्यांचा समुदाय. तिथं पण आम्ही नामदेव पायरीपाशी गेल्यावर तिथं पण बायका कीर्तन करत होत्या. आवड छंद एखाद्याला आवडच असती बरं का. भारी वाटलं पण बरं का, लय भारी वाटलं. आता कसं आहे, येणारी जाणारी लागली ती बघायला, म्हणजे अशी बडबड करते म्हणून मी, पण तसं काय नाही. आता जायचं आहे, वातावरण पावसाचं झालंय, तसं काय आता वाटलंच तर थांबायचं, नाही तर कुठं पाऊस लागेल तिथं. पण आजच्या दिवस तर येऊन पाऊस, कारण आम्ही बाहेर आल्यामुळं, कारण पोरगी पण संग असल्यामुळं जरा काळजी घ्यावं लागणार आहे.